स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढ्यात आहे. आता आपण आहोत दातखिळे वाडीमध्ये. ही वाडी पूर्वीचा जो गट होता सावरगाव धालेवाडी, या सावरगाव धालेवाडी गटातील हे शेवटचं गाव आणि या गावामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये काही विकास झाला का, म्हणजे ज्यावेळेस जिल्हा परिषद सदस्य गुलाब पारखे म्हणून होते त्यांच्या माध्यमातून काय विकास झाला का आपला समजून घेण्याचा प्रयत्न आहे. आणि नवीन जो आता सावरगाव गट झालेला आहे त्या सावरगाव गटामध्ये या धालेवाडी गावाचा समावेश झालेला आहे. आता इथं ज्येष्ठ मंडळी आपली निवांत निवाऱ्याला बसलेली आहेत, वय झालेली माणसं निवांतपणे गप्पा मारत असतात सुखदुःखाच्या. आपण जरा त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. त्यांना या विभागाचे जिल्हा परिषद सदस्य अगोदर कोण होते जरा विचारू. दा बाबा नमस्कार, हे कुठलं गाव,
दातखिळवाडी.
किती गावची लोकसंख्या?
ते असं सांगता येणार नाही.
नाही माहिती. तुम्ही पूर्वी काय करायचे?
मुंबईला असायचं.
मुंबईला. गावाला किती वर्ष?
तेव्हा आता चार पाच वर्षे.
कोण आहे सरपंच?
सरपंच
राहुल
राहुल दातखिळे.
राहुल जात
राहुल दातखिळे. जिल्हा परिषद सदस्याकडे कोण होतं?
आपलं हे.
आता
याच्या इथं आता निवडणूक लागेल, याच्या अगोदर इथं कोण होतं?
आधी गुलाब पारखे.
गुलाब पारखे.
गुलाब शेठ पारखे. का गुलाब पारखेंचं काम कसं होतं?
चांगलं होतं.
चांगलं काम होतं. बाबा गुलाब शेठचं काम कसं होतं?
चांगलं.
चांगलं होतं. आता गटाची फेररचना झाली, निवडणूक लागेल एवढ्या दोन महिन्यामध्ये दिवाळीनंतर. गुलाब शेठ पारखे, आशाताई बुचके, संतोष चव्हाण असा जर तिरंगी सामना झाला तर तिघांपैकी कामाचं कोण?
नाही एवढं सांगते. <laughs>
गुलाब पारखेच म्हणायचं. मग आता
हा,
काय म्हणले?
अंदाज गुलाब पारखेच म्हणायचं, कारण त्यांचं काम जरा व्यवस्थित आहे.
गुलाब शेठचं काम चांगलं आहे. आता मला सांगा, तुम्ही आशाताई बुचकेंना ओळखता?
हो हो. बोला बा. हा,
आशाताई बुचकेंना ओळखता?
ओळखतो.
संतोषदादा चव्हाण यांना ओळखता?
नाही ओळखत.
अच्छा, ओळखत नाही. बघ, आशाताईंना ओळखलं, गुलाब शेठ पारखेंना ओळखले, तर आपण बाबांशी
हो.
गुलाब शेठ पारखे, गुलाब शेठ पारखे भारी, गुलाब शेठ पारखे भारी मान, भारी चांगला, चांगले कार्यकर्ते.
बोल. हा, गुलाब शेठ पारखे भारी माणूस आहे,
ठीक आहे.
चांगलं काम केलं,
आमच्या चांगलं काम केले, आमच्या चांगलं काम केले गुलाब पारखे.
तुमच्याकडे काम चांगलं केलं,
हो हो, चांगलं म्हणाय का केलंय म्हणजे म्हणाय का.
चांगल्याला चांगलं म्हणलं पाहिजे.
हा, मग.
बाबा नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार. रामचंद्र पांडुरंग भागवत, मिस्त्री आहे.
मिस्त्री आहे.
हा.
काय बनवता?
काय घराचे काम?
अच्छा, घराची कामं बांधता.
हा.
जिल्हा परिषद सदस्यकडे होते गुलाब शेठ पारखे, आता आशाताई बुचके, गुलाब शेठ पारखे, संतोष शेठ चव्हाण वडदचे असा जर सामना झाला तर कोण विजयी होईल?
हां. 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 काय सांगता यायचं कोण?
काय कल काय होतो, कल कोण कामाचं?
आप आमच्या गुलाब पारखेचे.
गुलाब शेठ पारखे. बाबा तुमचा काय कल आहे?
आमचं म्हणजे दोन पाय हे होईल, अशा बुचके किंवा गुलाब पारखे.
आशाताई किंवा गुलाब पारखे?
हा.
संतोष चव्हाण माहित नाही?
नाही. नाही, माहीत माहित इकडे कधीच नाही म्हणत, माहीत नाही.
अशा इकडे आलेच नाही. बरोबर.
हा, इकडे आले.
बाबा तुमचं काय नाव?
म्हातारा काशीनाथ दातखिळे.
म्हातारबा काशीनाथ दातखिळे. किती वय तुमचं?
त्र्याऐंशी.
त्र्याऐंशी. तुम्हाला किती आहे शेती?
हां,
जमीन किती आहे? जमीन
आहे चार पाच एकर.
काय शेतामध्ये पिकं?
सगळी फुलं.
मुलं काय करतात?
त्यांना
धंदा करतात. आता हे सगळेजण म्हणतात गुलाब पारखे यांचं काम चांगलं आहे. तुम्ही गुलाब पारखे यांना कधी पाहिलं का?
हो दे, काय मिळतो इथं?
अच्छा, काय इकडे येतात?
हां, आमच्या सुई सुई बंद आहे.
आशाताई बुचके? आशाताई बुचके,
ते बी येतात.
संतोषदादा चव्हाण यांचं नाव
ते नाही आले इकडे.
इकडे आलेच नाही. आता बघा, हे प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपण यांच्याशी गप्पा मारलेल्या आहे. हे दातखिळेवाडी ही वाडी एक डोंगराच्या कडेला वसलेली वाडी आहे आणि सगळी मंडळी आप काबाड कष्ट करून शेतामध्ये चार पैसे कमवून आपलं कुटुंब चालवत असतात. गुलाब शेठ पारखे जिल्हा परिषद सदस्य असताना त्यांच्या माध्यमातून अनेक कामं मार्गी लागलेली आहेत. आशाताई बुचके यांचा जाण्या येण्याचा रस्ता हाच असल्याने, म्हणजे जुन्नरवरनं आले किंवा बुचकेवाडीवरनं जुन्नरला जायचं असेल इथूनच जातात. त्यामुळे बुचकेबाई आणि गुलाबशेठ पारखे यांना ही मंडळी ओळखतात. संतोष चव्हाण इकडे कधी आलेच नाही, त्यामुळे आम्ही त्यांना ओळखत नाही. संतोष चव्हाण यांना जिल्हा परिषद निवडणूक लढवायची असेल, आरक्षणात त्यांना ती जागा सुटली तर संतोष दादा चव्हाण ही लोक काय म्हणतात ते तुम्ही बघा आणि एकदा फिरा. लोकांना आवडलं तर तुम्हाला निवडून देतील, परंतु तुम्ही लोकांमध्ये जर आला नाही तर लोक तुम्हाला ओळखत पण नाही. आता पुढे आरक्षण कसं होतंय, ही जागा महिलेला सुटते, पुरुषाला सुटते, कुठल्या जातीला सुटते, त्याच्यावर पुढची गणितं बरीचशी अवलंबून आहेत. पण सहज या रस्त्याने जात असताना एक फेरफटका म्हणून या ज्येष्ठ मंडळींना जिल्हा परिषदेच्या निवडणुकी संदर्भामध्ये जिल्हा परिषदेच्या सदस्याबद्दल काय वाटतंय हा आपला जाणून घेण्याचा प्रयत्न आहे. अर्थात हवा कोणाची, जिल्हा परिषद सदस्य कोण हवा, असा कार्यक्रम आपण भविष्यकाळामध्ये राबवणार आहोत. तुर्ता तुर्त हे मंडळी काय म्हणले तुम्हीच ऐका. नमस्कार, कुठलं गाव?
नमस्कार. दातकेवाडी.
दातखिळवाडी.
दातकेवाडी.
इथे जिल्हा परिषद सदस्य कोण होतं?
नाही माहिती.
नाही माहिती.
ती इथे नव्हती.
तुम्ही कुठे मुंबईला असता?
हा.
गावाला कधी आले?
आता व- सहा महिने झाले.
सहा महिने झाले. इथे जिल्हा परिषद सदस्य होते गुलाब शेठ पारखे.
हम्म.
या सगळ्यांचं म्हणणं आहे गुलाब शेठ पारखेने आशाताई बुचके यांचं काम चांगलं आहे.
हा.
आता आशाताई बुचके, संतोष चव्हाण आणि गुलाब पारखे असा तिरंगी सामना झाला तर कोण विजय होईल, कोण कामाचा?
हम्म. हम्म. गुलाब शेठ चांगले आहेत.
गुलाब शेठ चांगले. काय पाहुणे बिवणे नाही ना?
नाही नाही, पाहुणे बिहुणे काय नाही, आमचे पाहुणे बिहुणे कोण नाही.
गुलाब शेठचीकडे हवा जास्त आहे. आपल्यासोबत एक ज्येष्ठ दादा जरा यांच्याशी पण बोलूया. बाबा नमस्कार. काय शेतीमध्ये काय आहे?
सोयाबीन गेलो.
सोयाबीन, भुईमुग. इकडे जिल्हा परिषद सदस्य कोण होतं?
हां,
जिल्हा परिषदेचे सदस्य या गटामध्ये कोण होतं माहिती? आशाताई बुचके का गुलाब शेठ पारखे?
गुलाबशेठ पारखे आहे.
आता काम चांगलं आशाताई बनवते.
आशाताई पण होती.
मग आता आशाताईचं काम चांगलं, गुलाब शेठचं चांगलं की संतोष चव्हाण जर इकडे उभे राहिले काय परिस्थिती होईल?
गुलाबशेठ पा पारखेची जास्ती कामं आहेत.
पारख्यांची कामं आशाताई
त्यांची पण आहेत.
त्यांची पण आहे. म्हणजे तिघापैकी उजवं कोण?
हां, गुलाबशेठ पारखे.
गुलाब शेठ पारखे. आपल्या सोबत एक जर दादा, दादांशी बोलूया. दादा नमस्कार. असं साईड साईडला का जात आहे? काय नाव तुमचं?
माऊली दातखिळे.
अच्छा, माऊली. आता तुमच्या नावात पण माऊली आहे, तुमचा स्वभाव पण गोडवा आहे. या विभागाचे जिल्हा परिषद सदस्य होते गुलाब शेठ पारखे. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुण्यात आहे. आशाताई बुचके, गुलाब शेठ पारखे आणि संतोष खैरे असा तिघांचा जर सामना झाला तर कोण विजयी होईल?
तसं ताईंचं योगदान अ, या गावाला भरपूर आहे. गुलाब शेठचं सुद्धा ही समोर जी शाळा आहे या शाळेला आहे, अजून गावातले जे रस्ते आहेत, त्यांचं पण योगदान भरपूर आहे. आणि अ, माऊली चव्हाण ना, संतोष शेठ चव्हाण अ, उपाध्यक्ष हा हो हो हो, ते पण अगदी छान नेतृत्व आहे.
संतोष चव्हाण कुलस्वामीचे उपाध्यक्ष, माजी उपाध्यक्ष.
आणि संतोष दादाला जर संधी भेटली तर ते पण खूप खूप म्हणजे खूप चांगलं आहे. आणि ताईंच्या संदर्भामध्ये आणि गुलाब शेठच्या संदर्भामध्ये दातखिळवाडी कधीही नकारात्मक नाही. परंतु अं, जागा राखीव आहे किंवा कशी आहे अजून ते म्हणजे मला कन्फर्म माहीत नाही.
म्हणजे कसं आहे, पाण्यात म्हैसन बाहेर आपण किंमत करतोय, पुढे काय होईल ते होईल, असा एक अंदाज.
हा, होय, अगदी खरं आहे. हा अंदाज अ, तसं म्हणजे तोलामोलाचे गुलाब शेठ आणि ताई दोन्ही पण म्हणजे अ, तोलामोलाचेच आहेत. कुणालाही आम्ही म्हणजे नाकारू शकत नाही. वैयक्तिक.
काय तुम्ही तुम्हाला काय वाटतं, कोण, आशाताई गुलाब शेठ का संतोष दादा?
अं, आशाताई अं, दोन्ही तिन्ही टर्मला नारायणगाव न विजय होत होत्या आणि पहिल्या सुरुवातीला ताई आमच्याच गटात होत्या. त्यानंतर अं, गुलाब शेठला संधी आली. गुलाब शेठचे दा- त्यांचे पण कार्य चांगले आहे, म्हणजे टोटल आमच्या विभागामध्ये.
संतोष चव्हाण यांना ओळखता?
ओळखतो ना दादांना.
मग समजा उद्या ही सर्वसाधारण जागा राहिली, इथं आशाताई उभ्या राहिल्या, गुलाबशेठ पारखे पुन्हा उभे राहिले किंवा त्यांचा मुलगा उभा राहिला आणि संतोष चव्हाण उभे राहिले तर काय होईल?
तर गुलाब शेठचं सीट लागू शकतं.
गुलाबशेठ शेटला. आपल्या सोबत युवक आहे, त्याला मतदानाचा अधिकार आहे का नाही माहित नाही. भाऊ नमस्कार, काय नाव तुझं?
पियुष दातखिळे.
किती झाली शाळा?
तेरावी.
मतदान करतोस?
नाही, अजून कार्ड काढाय दिले.
आता जिल्हा परिषदेला मतदान आहे का? कोण होतं अगोदर सदस्य?
गुलाब शेठ पारखे.
आता परत निवडणूक लागली तर आशाताई, गुलाब शेठ आणि संतोष चव्हाण असं तिरंगी सामना झाला तर काय होईल?
अं, तिथं गुलाब शेठ पारखे लागले पाहिजे.
गुलाब शेठ पारखे, आशाताई नाही का?
नाही, लागले पाहिजे ना.
ते पण लागले पाहिजे. आपल्या विभागाचे आमदार कोण आहेत तालुक्याचे?
शरददादा सोनवणे.
खासदार कोण आहेत?
अं, खासदार अमोल अमोल कोल्हे सर.
या दोघांपैकी काम चांगलं कोणाचं आहे?
दोघांचं पण चालू आहे.
दोघांचंही चांगलं आहे.
हो.
आमदार शरददादा सोनवणे यांनी इकडे काही विकासाची कामं मार्गी लावली?
लावलेत, लय भरपूर लावले.
भरपूर लावले.
भरपूर लावले. खासदार कोल्हे साहेबांनी?
भरपूर त्यांनी पण लावले.
ते बाबा म्हणतात का कोल्हे इकडे आलेच नाही.
नाही, आलते आलते.
तुला ऐकू येतं? ते काय म्हणतात ऐकलं? माजी आमदार अतुल बेनके होते. अतुल बेनकेंचं काम कसं होतं?
चांगलं होतं.
मग आता बेनके आणि सोनवणे दोघांपैकी उजवं कोण?
बेनके.
बेनके. जर आता इकडे कोल्हे साहेबांचे समर्थक आहेत तर आपण त्यांच्याशी बोलूया. अं, काय कोल्हे साहेब आपल्या विभागाचे खासदार आहे, त्यांच्याबद्दलच्या काय सूचना, त्यांच्याबद्दलचं तुमचं काय मत?
आमचं आम- आमच्यासाठी कोल्हे साहेबांनी भरपूर केले.
भरपूर केले. बाबा तुम्ही काय सांगाल?
इतके आता तर आपले का आलेच नाही, काय सांगायचं?
आलेच नाही. बाबा तुमचं काय मत आहे?
आलेच नाही इकडे तर काय सांगणार?
जर त्यांनी गाठी भेटी
यायला पाहिजे, लोकांचा संपर्क साधायला पाहिजे गावोगाव.
यायला पाहिजे, तुमचा निरोप नक्की सांगू.
हा.
बाबा तुम्हाला काय वाटतं कोल्हे साहेबांना काय निरोप?
तेच तेच ते सांगतात तेच. आम्ही काय सांग- हा, आलेच नाही तर काय त्यांना.
ते म्हणले तेच. स्वतःचं मत नाही. अच्छा, आलेच नाही. बाबा तुम्हाला काय वाटतं?
काय काय
खासदार कोल्हे साहेबांचं कामकाज कसं आहे? आपल्या तालुक्याचा युवक आहे, भूमिपुत्र आहे, लोकसभेमध्ये त्यांची भाषणं वगैरे अतिशय अभ्यासपूर्ण असतात.
आमच्याकडे पण कधी येतच नाही तर काय करायचं सांगायचं हो त्यांचं सांगा कधी आज परिचयच नाही जर कधी कधीच नाही फार अजिबात.
आमच्याकडून आलेच नाही ते.
अजून आपण फक्त निवडून गेले त्या टायमाला तसे आलेच नाही ते. आता मागच्या निवडणुकीला एकदा आले होते फक्त निवडणुकीच्या टायमाला, त्याच्यावर अजून अजूनपर्यंत नाही.
मागच्या निवडणुकीत आलते का ह्या निवडणुकीला? मग आता ही निवडणूक झाली तेव्हा आलते का?
तर नाही नाही नाही
नाही नाही
काय तुम्हाला काय वाटतं?
नाही आले.
ते अमोल को- आपलं हे ना सोनव श्रद्धा सोनवणे यांचे काम चांगलं आहे, गुलाब पारखे यांचं काम चांगलं आहे, पण खासदार काही आमच्या गावात विकून नाही पाहिजे, अजून आलेच नाही आज
आज दोन वर्ष निवडून होते, दोन्ही टायमाला पण निवडून आमच्याकडे आलेच नाही अजिबात नाही कोणी.
आमच्याकडे. शरद सोनवणेंचं काम चांगलं आहे आणि आपल्या हे गुलाब पारखे यांचं काम चांगलं आहे.
आढळराव फिरायचे मात्र.
आढळराव यायचे.
अतुल बेनके पाच, एकच मिनिट, हा एक दादा तुमच्याकडे येतो परत मी.
गुलाब पारखे हा
अतुल बेनके पाच वर्ष आमदार होते, त्यांचं काम कसं राहिलं?
त्यांचं काम चांगलं होतं. ते येत होते आमच्याकडे, येत होते.
येत होते. हा, तुम्ही काय सांगत होते?
गुलाब पारखे आम्ही क- कधी जरी बोलवलं तर पार कधी क- बोलवा तरी ते येणार. कार्यक्रमाला म्हणा किंवा कुठल्याही म्हणा याला येणार येणार बस.
आम्ही चांगली कामं केली. हा.
आपण पाहतोय आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे यांचं काम चांगलं आहे, संसदेमध्ये त्यांचं भाषण खूप चांगलं होत असतं, परंतु लोकांची अपेक्षा आहे
कधी ते हायगाय करणार नाही.
ऐका.
कधीतरी खासदार साहेबांनी इकडे आमच्याकडे यावं, आमचे सुखदुःख आमच्या अडीअडचणी समजून घ्याव्यात. खासदार साहेब, तुम्हाला जेव्हा कधी वेळ मिळेल आणि जर आमचा व्हिडिओ पाहिला तर यातून काही बोध घ्याल अशी अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, दातखिळवाडी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.